आणि एक सविस्तर बातमी पाहणार आहोत. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसच्या पाचव्या सामन्यात बी ग्रुपमधील दोन कट्टर आणि शेजारचे देश भिडणार आहेत. पाकिस्तान विरुद्ध टीम इंडिया यांच्यात आज दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियममध्ये हाय व्होल्टेज सामना होणार आहे. या सामन्याकडे साऱ्या क्रिकेट विश्वाचं लक्ष लागून राहिलं आहे. पाकिस्तान संघावर या सामन्यात अधिक दबाव असणार आहे आणि त्याचं कारण म्हणजे स्पर्धेतील सलामीच्या सामन्यात एकोणीस फेब्रुवारीला न्यूझीलंड विरुद्ध झालेला पराभव. पाकिस्तानचा आता एक पराभवानंतरही या स्पर्धेतून पत्ता कट होऊ शकतो. तर भारतीय संघ या विजयासह उपांत्य फेरीत सहज प्रवेश करण्याची शक्यता आहे. तर आज भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना रंगणार आहे. या सामन्याची उत्सुकता लागून राहिली आहे. त्याचं कारण म्हणजे स्पर्धेतील सलामीच्या सामन्यात एकोणीस फेब्रुवारीला न्यूझीलंड विरुद्ध झालेला पराभव आता पाकिस्तानचा एका पराभवानंतर सुद्धा पत्ता कट होऊ शकतो. तर यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत थेट दुबईतून एक क्रिकेट प्रेमी आपल्यासोबत आहेत, अमित गोफे त्यांचं नाव आहे. अमितजी, आपलं स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीवर. अमितजी, आज भारत पाकिस्तान सामना आहे. भारत पाकिस्तान म्हटलं की
India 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 India, Bharat
अगदीच उत्सुकता अगदी शिगेला पोहोचलेली दिसते. आज भारत पाकिस्तान म्हटलं की हा एक ऐतिहासिक असा सामना असतो.
जीतेगा भाई जीतेगा.
इंडिया जीतेगा. भारत माता की जय.
जय.
अमितजी, खरं आज भारत पाकिस्तान अशी एक मॅच होते, रोमांचकारी अशी मॅच आणि ऐतिहासिक असा हा सामना असतो नेहमीच. भारतात हा उत्साह शिगेला पोहोचलाय, दुबईत तुमचा कसा उत्साह आहे?
मॅडम, उत्साह एकदम शिगेला पोहोचलेला आहे.
हम्म हम्म कसं वातावरण सध्या तिथे पाहायला मिळत आहे?
आणि काल रात्रीपासूनच मॅचची हाईप इतकी मोठी,
हम्म हम्म आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
त्यातल्या त्यात आपल्या भारतीय लोकांचा उत्साह एकदम वर गेलेला आहे, कारण आपली टीम जी ज्या पद्धतीने खेळते आहे, आम्हाला कदाचित काही शंका नाही की आपण विन होणार म्हणजे होणारच. India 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 India.
नक्कीच नक्कीच. अमितजी, आजच्या मॅचसाठी खरं तर भारतीय तर तिथे दाखल झाले असतीलच, दुबईकरांनी कशा प्रकारे गर्दी केली आहे? तर आज दुबईत हा सामना रंगणार आहे, भारत विरुद्ध पाकिस्तान हा हाय व्होल्टेज सामना रंगणार आहे. दोन हजार चार मध्ये भारत पाकिस्तान हे संघ पहिल्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफीत खेळले आणि त्यात पाकिस्तानचा विजय झाला आहे. दोन हजार नऊ मध्ये झालेल्या स्पर्धेत सुद्धा पाकिस्तानची भारतावर चोपन्न धावांनी मात झाली आहे.
दोन हजार तेरामध्ये धोनीच्या नेतृत्वातील भारतीय संघानं पाकिस्तानला चॅम्पियन्स ट्रॉफीत आठ विकेटनं हरवलं होतं. दोन हजार सतरा सालच्या चॅम्पियन्स ट्रॉफीत पहिल्या सामन्यात भारत, अंतिम सामन्यात पाकिस्तान विजयी झाला. तर असा हा चॅम्पियन्स ट्रॉफीत भारत विरुद्ध पाकिस्तान लढतीचा इतिहास राहिलेला आहे. आज भारत विरुद्ध पाकिस्तान अशी मॅच रंगते. दुबईत हा हाय व्होल्टेज सामना रंगणार आहे आणि यासाठी आता क्रिकेट प्रेमींची उत्सुकता ही शिगेला पोहोचली आहे. पुन्हा एकदा आपण अमित डोफे यांच्याकडे जाऊयात. अमितजी,
आवाज येतोय?
आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
तुम्ही बघू शकता मागे इंडियन पब्लिक किती फुल जोश मध्ये ड्रामा इथे.
अगदीच अगदीच हा मला जोश पाहायला मिळतोय इथे.
Lot of energy now.
कारण तुम्हाला माहित.
Confidence in India.
तर भारतीयांबरोबरच आता दुबईत सुद्धा सामना पाहायला गेलेल्या भारतीयांचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. अगदी जोशपूर्ण वातावरण हे दुबईत पाहायला मिळत आहे. दुबईत हा भारत विरुद्ध पाकिस्तान हा हाय व्होल्टेज सामना अगदी थोड्याच वेळात सुरू होतोय.